चांदणी दिसली.
चांदणी.
हॅलो, मी मुक्ता आणि दुपारी नवेगाव गेटमधून बफर झोनमध्ये प्रवेश केला आणि ताडोबातील शक्तिशाली वाघ छोटा मटका दिसेल अशी आशा होती. झाडीत हालचाल झाली आणि मी आयुष्यात पहिल्यांदा वाघ बघितलाच.
कोण पाहिणार?
बल्ली, बल्ली दिसला आम्हाला.
बल्ली.
छोटा मटकाच्या भागात बली आला होता. बलवान दिसत होता, पण त्याची नजर काही वेगळंच बोलत होती. जिप्सी पुढे घेतली तर दुसरा वाघ. हाच तो छोटा मटका. गोल गरगरीत चेहऱ्याचा आणि धष्टपुष्ट. याची नजर भेदक होती आणि दरारा होता आणि बली त्याच्या एरियामध्ये आल्यामुळं अलर्ट मोडवर होता. वाघ लांबून रंगारूपानं एकसारखे भासत असले तरी प्रत्येक वाघाचं व्यक्तिमत्व वेगळं आहे आणि आयुष्यात पहिल्यांदा एक नाही दोन वाघ बघितल्यावर माझ्या चेहऱ्यावर भीती आणि आनंद दोन्ही एकत्र दिसत होतं. संध्याकाळच्या शांत प्रहरी चांदणी नावाची वाघीण वाटेवर निवांत पहुडली होती. मगाशी बघितलेल्या छोटा मटकाची आणि झरणी वाघिणीची ही मुलगी. आणि शेवटच्या चौथ्या सफारीत माझ्यासमोर आता छोटी तारा आहे आणि ती अशी छान वॉक करत येते. छोटी तारा आपल्या बछड्यांसोबत येताना दिसली. 16 वर्षांची ही वाघीण, तिच्या पाठून तिचे दोन बछडे खेळत येत होते. 9-10 महिन्यांचे असावेत असं म्हणतात. चौथी सफारी पण सुंदर झाली. ताडोबाने मला अविस्मरणीय अशी आठवण देऊ केली.